आरक्षणाचा ज्यांनी गुलाल उधळला ते श्री मनोजदादा जारंगे पाटील हे संघर्षमय त्यांच्या हिमतीला, त्यांच्या जिद्दीला म मनापासून मी सलाम करतो. आणि आज दादाचं जे उपोषण चालू आहे, पण आज सर्व मराठा समाज, सर्व बांधव आज इथं येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवाला जेव घालू राहिले. तर आज जे बी आज गाव
देऊळगाव ताड, तालुका भोकरदन,
देऊळगाव ताडा, तालुका भोकरदन, देऊळगाव ताडा आणि तालुका ताड, तालुका भोकरदन, तर इथून हे सर्व मावळे, हे सर्व मराठा समाज बांधव इथे जे बी लोक आले आज त्यांच्यासाठी भोजन घेऊन आलेले. आज आपल्या दादा जरी उपोषण असेल तरी येणाऱ्या सगळ्याचे पाहुणे किंवा जे आपले मराठा समाज बांधव आहे यांनी उपाशी जाऊ नये, त्यासाठी यांनी सगळ्यांनी आज आपल्यासाठी भोजन आणलेलं आहे. तर आज त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलं हे आज आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. तुमचं नाव सांगा,
शंकर नाना गाडेकर, राहणार देऊळगाव ताड, तालुका भोकरदन.
समोर घे थोडं.
आम्ही असं नियोजन केलं, गावात आणून दिला आणि प्रत्येकाला दोन दोन तीन तीन किलोच्या चपात्या किंवा भाकरी बनवून घेतल्या आणि भाजी बनवून आम्ही बनवली मंदिरामध्ये आणि घेऊन आलो. असं दररोज आमची एक गाडी येणार आहे,
आता इथून अंतरवालीपासून तुमचं गाव किती अंतर आहे?
एकशे दहा किलोमीटर.
एकशे दहा किलोमीटर, म्हणजे एकशे दहा किलोमीटर. आणि हे तुम्हाला नियोजन कोणी सांगितलं होतं बाबा इथं यांना?
कोणाच नाही सांगितलं, आम्ही इथं क- द- येत असतो. आम्ही पाहिले तर वडापाव ते भरपूर महाग मिळायला लागले.
हा हा
आमच्या मनातच आला रे वडापाव हे खाऊन यायला जमणार नाही, लांबची लोक आहे.
हा नाही, आम्ही आम्ही सकाळी तिकडं पत्ता वगैरे जे आपण खातो ना शेव, ते आम्ही खाल्ला.
ते इथं चहा दहा रुपयाला द्यायचा, वडापाव भरपूर महाग द्यायचा आहे. तर आमचे सर आणि आम्ही दोघांना जरा मिळून विचार केला, म्हणले जरा जास्त सुरू आला, आपण प्रत्येक गावातून दररोज एक गाडी आणतो जेवणासाठी. तर आमचं आता ते जोपर्यंत हे चालू आहे तोपर्यंत एक गाडी दररोज येणार आहे. आणि सगळ्या कुऱ्हाड्यांना सांगणं एकच आहे माझं, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मतदान बी होणार नाही. आणि त्यांना जर पेट्या आणण्याचा प्रयत्न केला आमच्या गावात तर आम्ही त्या पेट्या फोडून टाकणार आहे. त्यांना किती संरक्षण आणून द्या, फौज आणून द्या, काही आणून द्या, आम्हाला कनिमी कामे ना कशा फोडायच्या त्या आम्ही फोडणार.
Okay okay. आज इथून आज आपण दादासोबत आपण सगळेजण मुंबईपर्यंत गेलो.
हा होतो
भरपूर जणांना असाही प्रश्न पडला होता की बुवा एवढे लोक जाणार, पंधरा लाख असो, वीस लाख असो, एक करोड, दोन करोड, तीन करोड, की बुवा लोकांना पाणी वेळेवर भेटणार नाही, जेवण वगैरे भेटणार नाही, ठीक आहे, पण तसं काही झालं का?
नाही, तसं काही झालं नाही. इथला जेवण फुल होतं सर बोलत.
आम्ही तुम्हाला मी सांगतो, ऐका, आम्ही जेव्हा रस्त्याला लागलो, अंतरवालीहून आमचा तसा प्रवास सुरू झाला, प्रत्येक ठिकाणी आम्हाला आमच्या जे लोक मुंबईला निघले होते त्यांनी जितकं जेवण लागत होतं त्याच्यापेक्षा जास्तीचं जेवण होतं, हो, जास्तीचं पाणी होतं, जास्तीचं फराळाचं होतं.
आम्ही मध्यम शेतकरी कुटुंबातले लोक आहे. ज्या गोष्टी ज्या गोष्टी आम्हाला घराकडे भेटत नव्हत्या, आम्हाला अगदी त्यांनी घरच्यासारखा गावरान तुपाचा शिरा, उपमा, सफरचंद, केळी, सगळ्या प्रकारचे बिस्किट आणि भाकरीचं जर माणसा त्यांची तांदूळाची खास भाकरी, बाजरीची खास भाकरी, ज्वारीची भाकरी, पोळी, चटण्या ते इतक्या विविध प्रकारच्या खाल्ल्या की आयुष्यात खाल्ल्या नाही. अहो आम्ही बिमार पडल्यानंतरच नारळाचं पाणी पितो. आमच्या पुढं बळ बळ लोक नारळ नारळ नारळाचं पाणी देत होते. तुम्हाला मी सांगतो, कित्येक प्रकारचे थंडे थंड थंड पेय आम्हाला भेटले.
तुम्हाला जे सपोज आपण म्हणतो बा जातीवाद जातीवाद वगैरे, तर असं काही तुम्हाला असं वाटलं का एवढा मोठा मोर्चा जाताना?
नाही काय
जातीवाद हा फक्त राजकारणाच्या पोटातलं विषारी वक्तव्य. कोणत्याही तुम्हाला मी सांगतो, मराठा आणि ओबीसी समा खालच्या जे गाव पातळीवरचे ओबीसी आणि मराठा आहे यांच्यात कुठेही दुजाभाव नाही. हो, आणि कुठ कुठल्याही प्रकारचं भांडण नाही.
हा तुझा
फक्त राजकारण्याला पोळी भाजाची आहे. हो, जे कारण मला कोणत्याच राज कोणत्याच जातीबद्दल काही बोलायचं नाही.
हम्म हा
फक्त यांना राजकारण करायचं आहे मराठी समाजाना बी आणि ओबीसी समाजाना बी याच्यातून धडा घ्यावा आणि या राजकारणाचं डोक्यातून काढून टाकावं आणि याला नीट करावं.
आता माझा जो मित्र आहे कॅमेरामॅन, तो बी आता म्हणजे धनगर समाज आहे, पण असं मला कधी आम्ही आमच्यात मानत नाही, बरोबर?
आता आमच्या इथं आम्ही जी गाडी आणली
तुम्हाला एक सांगू का,
तर मला मला हे म्हणायचं, जेव्हा तुम्ही सगळेजण मुंबईला गेले तर बाकीच्या जे अदर कास्टचे लोक होते त्यांनी तुम्हाला किती सपोर्ट केला, किती?
जी गाडी आणली आम्ही.
तुम्हाला मी सांगतो, आमच्याकडनं गावातनं जाताना गावातल्या लोकांनी घर परत वर्गणी दिली, त्याच्यात मराठा ओबीसी हा भेदभाव नव्हता. त्यांनी आम्हाला वर्गणी दिली, त्यांनी आम्हाला पीठ दिलं, त्यांनी आम्हाला बेसन दिलं, जे काही मुंबईला लागत होतं ते सगळं आम्हाला बांधून दिलं होतं. तुम्हाला मी सांगतो, आम्ही रस्त्यानं सोय झाली असती नसती झाली, आम्हाला महिनाभर मुंबईला राहायचं काम पडलं असतं तर आम्ही मुंबईला एक महिना पुरेल इतका शिदा न्यायला होता.
हा महिना
आणि ते पण हे डोक्यातून काढून टाका की ओबीसी समाज आमच्यासोबत नव्हता, गावातल्या प्रत्येकानं दिलं होतं.
हा हा
तुम्हाला मी सांगतो, आम्हाला गावातून असं त्याच्यावर वाजत गाजत वाटी लावली, काय कशावर म्हणजे वाजत गाजत.
वाजत गाजत
हो, तुम्हाला मी सांगतो, पण रस्त्याना मुंबईकर असतील, पुणेकर असतील, वाशीकर असतील, सगळ्यांना आम्हाला आमचे जे ज्या काही चीज वस्तू नेलेल्या होत असतील त्या सगळ्याच्या सगळ्या जशाच्या तशा वापस आणावं लागल्या. उलट आमच्या गाडीत मुंबई मुंबईवरनं पाच पाच सहा सहा पाण्याचे बॉक्स वापस आले, बिस्किटचे पुडे वापस आले, चिवड्याचे पॅकेट वापस आले, बुंदीचे पॉकेट वापस आले.
हा
आम्हाला ते घेताना लाज वाटत होती, पण त्या आम्ही एकटा काय घेतलं, त्यांचं मन मोडावू नाही म्हणून.
हा हा
ज्या महिला भगिनी जे मराठा जे सेवक होते तिथले ते आम्हाला आग्रहान देत होते म्हणून आम्ही नाईलाजान घेतलं, नाही तर आम्ही वाजवीपेक्षा जास्त घेतलं नव्हतं. मी पुण्यात एक भाषण केलं होतं, म्हणजे लाऊडस्पीकर होता, की बा आपण मराठा समाजाचे लोक आहे, अन्न पिकवणारे लोक आहोत, हो अन्नाची नासाडी करायची नाही. लोकांनी एका सेकंदात जितकं लागेल तितकंच घेतलं. तुम्हाला मी सांगतो, आम्ही आमच्या गाडीतलं काही ठिकाणी जे लोक उभे होते त्यांना आम्ही आमच्या गाडीतलं जे लोकांनी दिलं होतं त्याच्यातले आयटम काढून दिले. हा, काही ठिकाणी आणि काही ठिकाणी एक्स्ट्रा आले, काही ठिकाणी आम्ही काढून दिले. कारण तुम्हाला मी सांगतो, एखाद्यानं जर का दिसतं असं केलं का आम्ही पाण्याची बाटली द्यायचो, कारण आमच्या गाडीत दहा दहा बॉक्स पडले. ज्या अख्ख्या ग्राउंडवर मी मुद्दाम शेवटी राहिलो होतो लोणावळ्याच्या ज्या ग्राउंडवर आम्ही थांबलो होतो त्या ग्राउंडवर सगळे लोक गेल्यानंतर पाण्याचे शंभर बॉक्स एक्स्ट्रा पडलेले होते. इतकी आमची सोय रस्त्यानं होती.
म्हणजे कमतरता कोणत्याच गोष्टीची जे लोकांच्या मनात गैरसमज होत तसं काही झालं
नाही अजिबात. अहो
काय नाही, काहीच नाही,
वाशीमध्ये दाना बाजारला उतरलो होतो मी, आमची आमची ग्रुप. तर शिवनेरी पत पतपेढी नावाची पतपेढी होती, खूप मोठी बिल्डिंग होती. त्यांनी मी त्यांना बोललो की बा आम्हाला मोबाईल लावायची, आम्हाला काय व्यवस्था. त्यांनी लगेच त्या बोर्डाची व्यवस्था करून दिली आणि एकाच वेळेस शंभर शंभर मोबाईल चार्जिंग केले एका डा त्यांनी डायरेक्ट मोठी पतपेढी होती, स्विचमध्ये हे टाकले, बोर्ड आणून टाकले.
एका टायमाला.
तुम्हाला मी सांगतो, शेषराव धसाळ नावाचा एक माणूस होता, अगदी शेतकरी, त्याचा पुण्यात मोबाईल हरवला, सात आठ हजाराचा मोबाईल मोबाईल असेल. तो घाबरला, बा आता कोणाला सांगा कोणाला सांगा. पंधरा वीस मिनिटांनंतर त्यांना आमच्या संग संपर्क साधला की मा माझा मोबाईल हरवला. मग आम्ही म्हणलं घाबरू नको. आम्ही मोबाईलवर फोन केला. ते म्हणे भाऊ अहो तुम्ही कोण आहे? अहो हा वीस मिनटं झाले आमच्याकडे मोबाईल आला, या मोबाईलचं वजं झालं आम्हाला, तुम्ही कुठे आहे हे सांगा, लवकर लवकर परत करा.
हा म्हणजे तो लवकर त्यांना वापरच करायचा.
म्हणलं भाऊ आम्ही अमक्या अमक्या ठिकाणी, तुम्ही कुठे आम्ही सांगा येतो. अरे तुम्हाला कुठं सापडणार आहे, तुम्ही कुठे सांग थांबता ते सांगा. आम्हाला तिथे मोबाईल आणून दिला. त्या रोडी त्या रोजी ऑलरेडी आमच्या डोळ्यात पाणी आलं. काय कारण मला सांगा, इकडं तर असं होतं आमच्याकडं, जर मोबाईल सापडला तर आम्ही त्याचा आहे ना स्विच ऑफ करतो,
दहा मिनिटात, दहा एक मिनिटातच स्विच ऑफ हो.
स्विच ऑफ करून टाकतो, त्याचं कवर काढतो आणि त्याच्या देखत आमच्या मुलाला वापरायला देतो. इतकी आमची दुर्दशा आहे.
पण एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये असं काही झालं नाही
अजिबात नाही. तुम्हाला मी सांगतो, मी आझाद मैदानाला गेलो वाशिम आणि रेल्वे स्टेशनला उतरलो, बाकीचे लोक आमचे जेवायला बसले. मग मला जाणं गरजेचं होतं, कारण आमच्यासाठी तिथे जेवणा स्टॉल लावलेला होता काळे भाऊ, हो पवार भाऊना काळे भाऊना. तर ते म्हणे पाटील लवकर या. मी एका रिक्षावाल्याकडे गेलो, ते म्हणे मी जात. दुसरा रिक्षावाला आला, म्हणलं दादा मला वाशीला जायचं, मी नवीन आहे मुंबई, हो, आणि तीन नंबर मार्केटला घेऊन चालला दाना बाजार. तो म्हणे बसा गाडी. गाडीत बसलो. अहो म्हणलं दादा भाडं सांगा. तुम्ही गाडीत बसा म्हणे पहिले. कुठून आले? म्हणलं मोर्चाला. दादा बरोबर आले. म्हणून भाडं कशाचं, भाडं कशाचं? तो माणूस ठिकाणावर रिक्षा उभी करून लोकांना सांगत होता अमक्या अमक्या ठिकाणी पंगत चालू आहे, काय जेवायला जा. मला ऑलरेडी बगर भाड्याचं त्या माणसानं आणून घाल. परत आम्हाला वेळ होता, आम्हाला सिद्धिविनायकाला जायचं. तर डब्यावाले मामा होते, मला नाव नाही सांगता येत. म्हणलं मामा आम्हाला कुठून जायचं, कसं जायचं? ते म्हणे तुम्ही घाबरू नका. त्यांनी लगेच आमच्या अठरा जणांच्या ग्रुपला स्वतःच्या भाड्यानं रेल्वेत बसून मंदिरापर्यंत नेलं आणि मंदिरापासून आणलं. आम्ही त्याच्या पाया पडत होतो का बा कमीत कमी भाडं तरी घ्या. ते म्हणे तुम्ही आमच्याकडे येणार कधी? ते म्हणत होते आम्हाला तुम्ही एक महिनाभर राहा, आमचं कितीही नुकसान होऊ द्या, काय कितीही नुकसान होऊ द्या, आम्ही तुम्हाला महिनाभर अन्न पुरवतो आणि पाहुण्यासारखं. तुम्हाला जे मुंबईला गेले त्याला कोणालाही विचारा, आमची घरी जितकी टापटीप सोय राहत नव्हती त्याच्यापेक्षा जास्तीची टापटीप सोय राहिली. ज्या महिला स्वतःच्या न नवऱ्याचा स्वयंपाक करत नाही त्या महिलांना आम्हाला रस्त्यावर येऊन दादा ही पोळी घ्या, ही भाजी घ्या, ही चटणी घ्या, ही ठेचा घ्या, अशा पद्धतीने आम आमचे स्वागत.
म्हणजे इतकं जबरदस्त तुमचं स्वागतही झालंय आणि आज तुम्हाला त्या गोष्टी जाणीव होती म्हणून आज तुम्हालाही वाटलं की बुवा आपलंही काहीतरी समाजाला थोडंफार देणं लागतं. आणि तुम्ही ज्या प्रकारे मदत केली आज इथे येणारे जे काय दोन तीन हजार
तुम्हाला एक सांगू का, आमच्या लक्षात आलं अंतरवाली सराटीसारखं गाव नाही, हो या गावातल्या मंडळीसारखी मंडळी आज सात महिन्यापासून ही मंडळी त्रास सहन करते. कोणी कोणत्याही घरी जाऊ द्या, किती उशिरा जाऊ द्या, इथल्या महिला पुरुष सगळे त्यांना जेवू घातल्याशिवाय जात नाही. मग हे आमच्या लक्षात आलं आणि मग आम्ही आमच्या केदारखेडा पंचक्रोशीत भोकरदन तालुक्यातून रोज एका गावातून आम्ही जेवण आणून देणार. इतक्या दिवस इथं कार्यक्रम चालत, रोज आमची गाडी येणार आणि आम्ही जेवण देणार. आता तुम्ही तुमच्या आता फोटो पहा आणि आमच्या बरोबर जेवायला आले.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांनी, थोडंसं मदत करा, सहकार्य करा.
एक मराठा, एक मराठा.
या या.
हा हा देऊळगाव ताडीतील धनगर समाजाचा समाधान फकीरबा घोलप यांना आमच्याकडून ज्या गाडीचं भाडं लागतं फक्त डिझेलचे पैसे घेतले आणि गाडी इथपर्यंत आली. आणि सांगा मला कुठं ओबीसी मराठा समाजात हे विचारा त्याला, काय विचारा.
आता तुम्ही लहानची मोठी संगत आहे, असं कधी मनात दुधा भाव आला?
नाही नाही, आतापर्यंत नाही. आम्ही दोघं शाळेत होतो, सांगत होतो, तसा काही विशेष
आता एक लि एक लीडर जेव्हा सांगतो, एक एक सेनापती राहतो बरोबर, आपल्या सैनिकांना सांगतो, सगळे त्याचा आदेश मानतो बरोबर.
ते निवडणुकीपुरतं राहतं.
हा निवडणुकीचं एक आपलं प्रेम राहतं, हे तुम्हाला असं कसं वाटतं नाही आपलं गाव आहे
नाही, जे खेडेगावातलं जे प्रेम आहे ते वेगळं आहे. जे नेते, जे भडकाऊ नेते, तर त्याचं फक्त एक निवडणुकीपुरतं एक बाईट द्यायची आणि आपलं एक पोळी भाजून घ्यायची, पोळी
पोळी करून
पोळी.
भाजून घ्यायची.
ठीक आहे. तर हे काय नाव म्हणजे गावाचं?
सारखाच असं झालं,
देऊळगावचा
देऊळगाव देऊळगाव ताड या सर्व मराठा समाज बांधवांनी जे आपल्यासाठी आज अन्नदान केलं त्याबद्दल त्या सर्वांचे आज मनापासून धन्यवाद.
पहिले बांधून टाकले.
जे आज सगळे जे कोणी सकाळी जेवून आले होते, कोणी उशीर आले, चार वाजले पाच वाजले तरी पंगत चालू आहे आणि पुरेल इतकं जेवण आज त्यांनी इथं पुरवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे आज मनापासून धन्यवाद.
हॅलो आंतरवालीला बोल, बाईट चालू, बाईट बाईट चालू, बाईट.
सर्व मराठा समाजाकडून आज त्यांना धन्यवाद, धन्यवाद.
अशा.